अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवघर आपले कुठे असावे, कोणत्या दिशेला असावे, देवाऱ्यात देवांची मांडणी योग्य पद्धतीने कशी करावी याचा संपूर्ण मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. देवघर हे नेहमी आपले ईशान्य कोपऱ्यामध्ये असावे किंवा पूर्वेला तोंड करून असावे. देवघर आपण ठेवतो ती जागा नेहमी स्वच्छ असावी. तर मी एक पाट घेतलाय, पाटावर मी एक ब्लाऊज पीस अंथरलाय आणि त्याच्यावर मी देवारा ठेवलेला आहे. देवारा नेहमी स्वच्छ असला पाहिजे. त्याच्यावर धूळ वगैरे असेल तर ती तुम्ही सुक्या कपड्याने पुसून घेऊ शकता. तर मी आठवड्यातून 2 वेळा देवारा, पूर्ण देवारा व्यवस्थित काढते, पाट वगैरे काढते, सर्व धूळ वगैरे पुसते आणि स्वच्छ जागा करून परत एकदा मी मांडत असते. इथे मी सर्व मूर्ती देवांच्या व्यवस्थित पितांबरीने स्वच्छ घासून धुवून घेतलेल्या आहेत आणि परत दुसऱ्या पाण्यामध्ये मी थोडंसं गंगाजल आणि थोडंसं गोमूत्र टाकून मी सर्व मूर्ती परत एकदा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. प्रत्येक मूर्तीला मी अष्टगंध लावलेला आहे आणि ह्या 2 छोट्या छोट्या प्लेट आहेत त्याच्यामध्ये मी अक्षदा म्हणजे तांदूळ घेतलेले आहेत. तुम्हाला कळेलच मी तांदूळ कशासाठी घेतलेले आहेत ते. देवाऱ्यात कधीही एका मूर्तीच्या 2 मूर्ती असू नयेत आणि कुठली मूर्ती जर खराब झाली असेल किंवा त्याला क्रॅक पडला असेल तर तशाही मूर्ती देवघरात असू नये. देवारात नेहमी लाल वस्त्र देवांच्या खाली अंथरलं पाहिजे. त्यानंतर देवांच्या मूर्ती ठेवाव्यात. तर मध्ये नेहमी कुलदेवतांची मूर्ती ठेवावी. तर मी बघा इथे तुळजाभवानी म्हणून कुलदेवताची मूर्ती आणि त्याच्या मागे मी एक देवीची मूर्ती ठेवलेली आहे. तुळजाभवानीच्या उजव्या साईडला म्हणजे आपण बसतो तर आपल्या डाव्या साईडला आधी गणेश पूजनची मूर्ती म्हणजे गणपतीची मूर्ती. कोणत्याही गोष्टीची सुरुवात आपण गणेश पूजनाने करतो, म्हणजे पहिल्यांदा गणपतीची मूर्ती येते, त्यानंतर माता अन्नपूर्णाची मूर्ती. माता अन्नपूर्णा ही नेहमी तांदळातच ठेवतात आणि कोरडे तांदूळ कधीच नसावेत, त्यामुळे थोडेसे हळदी कुंकू त्याच्यामध्ये टाकायचं आणि माता अन्नपूर्णाची मूर्ती. त्यानंतर मिडलला आपले कुलदैवत जे असतात ते म्हणजे मी सर्वात आधी ती मूर्ती ठेवलेली. त्यानंतर आराध्य दैवत आपले म्हणजे ज्याची आपण आराधना करतो विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती. त्यानंतर बाळगोपाळाची मूर्ती, ही मूर्ती सुद्धा मी तांदळामध्येच ठेवत असते. त्यानंतर इष्टदेव म्हणजे इच्छित देव म्हणून मी महादेवांची मूर्तीची पिंड ठेवलेली आहेत. तर हे पत्र्याचे देव असे गावीच बनवून भेटतात. तर हे पण कुलदैवत आहे म्हणून मी मिडलला बरोबर दोन्ही साईडला 2 मूर्ती ठेवलेली आहे, काळ भैरवनाथ आणि खंडोबा यांच्या मूर्ती ठेवलेल्या आहेत. तर बघा इथे तुम्ही व्यवस्थित अशा सर्व मूर्ती मी ठेवून घेतलेल्या आहेत. व्ही शेपमध्ये नेहमी मूर्ती ठेवायची आपल्याला. प्रत्येक मूर्तीला मी अशी छान अशी मोत्याची माळ घातलेली आहे, जेणेकरून आपले मूर्ती आणि देवारा अट्रॅक्टिव्ह पण दिसतो आणि एक आपलं मस्त असं समाधान लागतं. दरवेळेला आपल्याला गजरा किंवा हार आणणं पॉसिबल नसतं, तर अशा छोट्या छोट्या माळा घातल्याने पण आपला देवारा हा छान दिसतो.
देवारा छोटा असल्यामुळे मी देवाऱ्याच्या समोर जो पाटा असतो त्याच्यावर मी शंख आणि घंटा ठेवते आणि कितीही घाई असली तरी मी देवाऱ्यासमोर छोटी का होईना रांगोळी काढत असते, जेणेकरून जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती आपल्या घरामध्ये येत नाही. तर बघा, पहिल्यांदा तर गणपती म्हणजे प्रथम पूजेचा मान गणपतीला देतो आणि विघ्नहर्ता असतो, त्यामुळे प्रथम मूर्ती गणपतीची. त्याच्यानंतर माता अन्नपूर्णा, गृहलक्ष्मी आणि समृद्धी सुख देते, त्यामुळे माता अन्नपूर्णा. त्यानंतर कुलदैवता आपली, म्हणजे मध्ये आपण मालकिनीला ठेवतो, तर कुलदैवत आपले जे असतील ते मिडलला ठेवायचे. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणी म्हणजे आपले आराध्य दैवत ज्याची आपण आराधना करतो. त्यानंतर कृष्ण, तर घरामध्ये बाळकृष्ण असेल तर विघ्न येत नाही असं मानलं जातं आणि मुलाबाळांनी आपलं घर गजबजलेलं राहावं म्हणून बाळगोपाळाची आपण आराधना करतो. त्याच्यानंतर इष्टदैवत म्हणजे इच्छित देव महादेवांचं स्मरण करतो. त्यानंतर मी इथे गंगाजल ठेवलेलं आहे, एक छोटासा तांब्या, त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवलेलं आहे, त्याचे मी गंगापूजन म्हणून पूजन करते. त्यानंतर घंटा, घंटा हे देवीचं रूप मानलं जातं आणि आपण पूजेला आलोय म्हणून ती असं जागरूक करतं आणि वातावरण जागरूक करते, त्यामुळे घंटा असली पाहिजे. शंख म्हणजे शंखनाद करण्यासाठी असतो आणि नारायण लक्ष्मी यांच्या हातात शंख असतो म्हणून त्यामुळे शंख हा वायू स्वरूप असतो, त्यामुळे शंख नेहमी जलधारण करतो. तर बघा, मी एका वाटीमध्ये शंखामध्ये पाणी घेतलेलं आहे, तर शंखामध्ये नेहमी पाणी भरून ठेवावं. आणि मी प्रत्येक देवाला अष्टगंध जरी लावलं असेल तरी मी देवींना त्यांचा मान देते, म्हणजेच देवींच्या चरणाशी मी हळदी आणि कुंकू वाहत असते. देवांची ही मांडणी अशीच योग्य पद्धतीने, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट सांगते, व्ही शेपनी आणि व्यवस्थित अशीच मांडणी करावी, ती योग्य मांडणी करण्याची पद्धत आहे. आणि देवाऱ्यासमोर नेहमी एक रांगोळी छोटी तरी काढलीच पाहिजे. त्यानंतर आपल्याला दिवा आधी, त्यानंतर अगरबत्ती लावायची आहे. तर अगरबत्तीने वातावरण सुगंधित होतं आणि व्यवस्थित असं घंटा पण आपल्याला, आपण जेव्हा पूजा करायला येतो तेव्हा घंटा पण नेहमी वाजवायची आहे आपल्याला, त्यामुळे वातावरण जागरूक करते आणि देवांना सांगतो आपण की मी तुमची पूजा करायला आलोय असं म्हणून. तर बघा, अशा प्रकारे मी पूजा केली आणि देवाला मस्त हार आणि फुलं वाहिलेली आहेत. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.